पतीच्या समोर पत्नीचा गोदावरी नदीत पडून बुडून मृत्यू. कुंडलवाडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद. येथून जवळच असलेल्या शेळगाव जवळील गोदावरी नदी पुलावर पूजेचे साहित्य नदीमध्ये टाकत असताना अचानक तोल जाऊन नदीत पतीसमोरच पत्नीचा नदीपात्रात पडून बुडून मृत्यू झाल्याची दिनांक 15 जून रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चिरली येथील कृष्णा ढगे व निकिता ढगे हे दाम्पत्य दिनांक 15 जून रोजी सकाळी 9 वाजता चिरली येथून बासर येथे देवदर्शनासाठी जात असताना शेळगाव जवळील गोदावरी नदी पुलावर आले असता निकिता ढगे ही मोटारसायकलवरून उतरून नदीच्या पुलावरून पूजेचे साहित्य गोदावरी नदीत टाकत असताना अचानक तोल जाऊन नदीपात्रात पडून बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच कुंडलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के व पोलीस कर्मचारी आणि नागरिकांच्या मदतीने नदीपात्रात तब्बल 3 तास शोधाशोध करून मयत निकिता ढगे हिचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. कुंडलवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात मृतदेह आणले असता डॉक्टरांनी निकिता यास मयत घोषित केले. मयत निकितावर शोकाकुल वातावरणात चिरली येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी मयताचे पती कृष्णा ढगे यांनी कुंडलवाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी आकस्मिक मृत्यू क्रमांक 6/2024 कलम 174 CrPC अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shankar Chavan हे करीत आहेत. मयत निकिता हिचा गत 2 महिन्यांपूर्वीच विवाह पार पडला होता. देवदर्शनासाठी जात असताना नदीपात्रात पतीसमोरच पत्नीचा बुडून मृत्यू झाल्याने शहर व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शेळगाव जवळील गोदावरी नदी पात्रावरील पुलाचे लोखंडी पाईप अनेक दिवसांपासून गायब झाले आहेत. याकडेही सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणी यापूर्वीही अनेक जणांचा नदीपात्रात पडून बुडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. शेळगाव जवळील गोदावरी नदीवरील पुलाला लोखंडी पाईप नसल्याने पतीसमोरच पत्नीचा पडून बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी तात्काळ लोखंडी पाईप बसवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.